गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे. सकाळचे वाजलेत पाच वाजून अडतीस मिनटं. थोडं लेट झाले दहा मिनटं, थोडं गाडी पुसायला वगैरे टाईम झाला, कारण गाडी पुसल्याशिवाय मी बाहेर नाही निघत. तर ठीक आहे, डिव्हाइस ऑन करून घ्या घेऊया. गॅस वगैरे तर आपण कालच फिल केला होता रात्री जाऊन. तर एक गाडी तो खाली बसतोच आणि दोन गाड्या पेट्रोल आहे आपल्याकडं. तर ठीक आहे, आता डिव्हाइस ऑन करून घेतो आणि बघूया आपली सुरुवात कोण करते. पिंपळे निलखला आलोय आपण, सांगतो मी स्टोरी नंतर. इथून आपल्याला पिंपळे सौदागरचीच भेटली, वन सिक्स्टी काहीतरी होतं. तर ठीक आहे, घेतली मी, सुरुवात करून घेतली कोणी. आणि नंतर मग इथनं आपण पुढं बघूया कुठं जातोय ते, तिकडनं सांगतो नंतर काय झालं ते. ओके, तर झालं असं, जाऊ पण आपण अर्धा तास पिंपळे सौदागरला थांबलो, पण तिथनं काय राईड नाही पडली. सो थोडंसं समोर गेलो आपण पिंपळे निलख साईडला आणि पिंपळे निलखवरनं आपण रोडलाच होतो. तर आपल्याला एक राईड पडली परत पिंपळे सौदागरची. सो मी ॲक्सेप्ट केली, कारण दिवसाची सुरुवात होणं गरजेचं आहे, कारण माइंडसेट खराब होतो परत. मग सकाळी जर राईड नाही भेटली तासभर तासाच्या आत, तर मग परत दिवस खराब जाण्याची शक्यता शक्यता असते. सो मी राईड ॲक्सेप्ट केली. आता ही रॅपिडोकडनं आलेली एकशे साठ दीड एकशे सत्तर काहीतरी आपल्याला भेटतील. तर आपण कस्टमरला कॉल पण केलाय, येतो बोललेत आणि मग इथनं निघूया कुठं जायचं आहे ते. बहुतेक आपला आज हाफ डे होतोय का काय माहिती, कारण गा गावाकडनं आई वडील येतात ते, तर आता वाकडेवाडीला उतरणार आहेत ते. तर सोबत त्यांच्या सामान वगैरे आहे, तर ते आता लोणी काळभोरला आहेत. तिथनं यायला आता मी लोकेशन चेक केलं तर सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर होतं. चव्वेचाळीस मिनिटात सांगते नॉनस्टॉप, पण बस आहे म्हणल्यावर स्टॉप घेत घेत येणार, तर एक तास सव्वा तास जरी लागला तरी इथून आपल्याला पोहोचायला अर्धा तास लागेल, हा वीस पंचवीस मिनिटं. तर मग इथनं तिकडनं परत घरी यायला अर्धा पाऊण तास. तर बघू, जर आपण पुढं काम केलं तर आपण करूया, नाही तर मग मी अपडेट करतो की आज काम करतोय का ऑफ घेतोय का हाफ डे घेतोय, कारण ते पण करणं गरजेचं आहे, कारण त्यांच्याकडं लगेज आहे, सामान वगैरे आणले वाटतं काहीतरी. तर बघूया आपण काय करतोय, करतो अपडेट. बहुतेक मी त्यांना सोडून परत करेन काम चालू, नाही तर मग ऑफ घेतला तर मग वीक ऑफ असतो तेव्हा, तर मग तेव्हा तेव्हा कंटिन्यू काम करेल किंवा मग करेल काय करतो मी अपडेट करतो. आपण आपल्या आईवडिलांना घरच्यांना सोडलं आपण घरी साडेआठ पावणे नऊ वाजले होते. एकच राईड कंप्लीट केली होती रॅपिडोकडनं, ती रॅपिडोकडनं घेतल्यानंतर घरी सोडलं आणि तिथून घरून निघलो आपण गॅस भरायला. गॅस भरला आणि आपल्याला कासरवाडी नाशिक फाट्यापासून आपल्याला राईड भेटले खराडीची डायरेक्ट. तर खराडीची राईड आता आपण कंप्लीट केली, दहा पंधरा मिनटं झाले. आणि राईड भेटत होती एक तळेगावची, पण तळेगाव ढ ढमढेरे होतं, सो मी ती घेतली नाही.
इकडून तीस किलोमीटर कोण जाणार पुढं लो लोणीकंद साईडला. सो कस्टमरचा कॉल पण आला होता, त्यांना सांगितलं. मला वाटलं तळेगाव दाभाडे आहे का, मी नीट वाचलं नाही, तर ती कॅन्सल झाली राईड. आणि त्याच्यानंतर आता मला परत ओलाकडनं चार किलोमीटरपासनं पुणे स्टेशनची राईड पडते. सो मी ॲक्सेप्ट केली आहे. आणि इथनं मी तसंही स्टेशन साईडला जाणार होतो, त्यापेक्षा मग कस्टमरला घेऊन जाऊया आपण. दोनशे दहा रुपये फेअर दाखवलाय आणि चार किलोमीटरचं पिकअप आहे, तर पाच सहा मिनिटं लांब आहे कस्टमरपासनं. तर ठीक आहे, राईड कंप्लीट झालं. तर बहुतेक दोनशे दहा आहे ना, दोनशे दोनशे रुपयाचा पकडून झाला म्हणल्यावर दोनशे याच्या आधीचं कस्टमरचं बिल झालं तर तीनशे ब्याऐंशी रुपये आणि आपल्याला दोनशे ब्याऐंशी काहीतरी भेटलेत त्याच्यामध्ये. दोनशे हा ब्याऐंशी कस्टमरचं बिल झालं तर तीनशे अडतीस रुपये ओलाकडनंच. आणि ही पण ओलाकडनंच आहे, दोन ओला आणि एक रॅपिडो. उबेरकडनं काय आज राईड नाही भेटलेली. आणि उबेरकडनं मला मेसेज आलाय की मी कस्टमरला एक्स्ट्रा पैसे मागितलेत म्हणून, म्हणजे अतिरिक्त कॅश घेऊ नका असा मेसेज आलाय मला. इथं आपण आपलं काम करतोय आणि यांना असले मेसेज पाठवतात. आधीच रेट कमी देतात आणि त्यांचे रिस्ट्रिक्शन वाढायला लागलेत. तर ठीक आहे, बघू राईड कंप्लीट करायला किती वेळ लागतो, करतो. तर आपल्याला जी राईड भेटली होती वाघोलीपासून स्टेशनची, तर कस्टमरने लोकेशन चेंज केलं. मध्ये त्यांच्या मुलाला पण ड्रॉप करायचं होतं तिथनंच रोडपासनं, वाघोली हायवेपासनं. तिथनं पाचशे मीटर आत गेलो, पाचशे मीटर परत पुढे आलो आणि नंतर त्यांचा प्लॅन कॅन्सल झाला आणि त्यांनी खराडीला आणलं मला तिथनंच अलीकडनंच. एरा कॉमर्स झोन म्हणून बिल्डिंग आहे, तर इथं तर इथं कस्टमरचं बिल झालं तर दोनशे दहा, पण ऑलरेडी नंतर हे एक्स्ट्रा रूट वाढल्यानंतर कस्टमरचं बिल झालं दोनशे पस्तीस रुपये, आपल्याला भेटलेत वन सेवन्टी टू. तर आपलं टोटल चारशे साडेचारशे काहीतरी उब ओला आणि रॅपिडोचं वन फोर्टी फोर, तर सहाशे अठ्ठावीस असं काहीतरी टोटल झाली माझी आतापर्यंत तीन राईडमध्ये. तर आता इथनं इथनं आपण परत खराडी हायवेपासून आपण स्टेशनला लागू हायवेला. तर बघू इथनं आता आपल्याला कुठं राईड पडते. आणि टाइम झाला अकरा आणि एकोणनव्वद किलोमीटर, त्यातले चाळीस किलोमीटर तर अशीच येते वल्लभनगरपासून घरी वगैरे आपण सोडलं त्याच्यातले. तर ठीक आहे, आता बघू आपल्याला कुठं राईड पडते. टाइम झाला अकरा वाजून नऊ मिनिटं आणि बघू आज आपलं किती होते, आपल्या वेळेनुसार आपण किती टार्गेट अचीव करू शकतोय बघूया. ट्राय करू आपण, जास्तीत जास्त प्रयत्न करू. ठीक आहे, करतो अपडेट. रॅपिडोकडनं आपल्याला जी राईड पडली होती स्टेशनपासनं, पण त्यांनी रोड स्टेशन रोड टाकलं होतं, तर ते आपल्याला नाना पेठेतनं घेऊन गेलं त्या रोडला. आणि तिथं पोहोचल्यावर फोन केला तर ते म्हणले मी स्टेशनच्या बाहेर उभा आहे. बिहारी होते बहुतेक, पण राईड मोठी होती, Chakan phase Chakan M I D सीची होती, पाचशे साठ का असं काहीतरी मला दाखवलं. ठीक आहे, मग मी काय गेलो लोकेशन पाशी, तर तिथं कॉल लावला तर कॉलमध्ये भांडणं चालू होती रिक्षावाल्यांसोबत. म्हणजे माझी राईड रिक्षावाल्यांना पाहिजे होती तर अं, शेवटी तेच झालं, त्यांनी आरडाओरडा केला, पाच पन्नास रुपये कमी केले आणि माझी राईड कॅन्सल करायला लावली. म्हणजे मग मी माझे फोनच नाही उचलले नंतर. आणि जो जेवढं मी ऐकलं तेवढं त्यांना, म्हणजे त्याला तो बिहारी होता, बाहेरचा होता, तर त्याच्यावर रिक्षावाल्यांनी दादागिरी केली. तर अं, साडेपाचशेची राईड प्लस मला काहीतरी वीस पंचवीस रुपयावरती एक्स्ट्रा होते. तर अं, अशी ती राईड, मोठी राईड भेटल्या भेटलेली मला राईड कॅन्सल झाली, कस्टमरनी कॅन्सल केली राईड अक्षरशः. नंतर चार फोन केले मी तिथं जाऊन, तर अं, एक फोन पण नाही उचलला, राईड कॅन्सल केलेली आहे कस्टमरनी. सो ठीक आहे, आता आपण अं, चाललोय घरच्या साईडला, कारण वाईफ पण ऑफिसला गेली आज आणि बाळ घरी आहे, तर लवकर मला जावं लागेल. आता मी इथनं घरी निघाल वाकडपासनं आणि बघूया मग आता उद्याच सकाळी. एक अ, सांगायचं राहिलं की आता जी राईड केली होती त्याचे दोनशे बहात्तर भेटले. टोटल आपलं एक हजार सत्तावन्न रुपयाचं काम झालेलं आहे. ओलाचे दोन आणि रॅपिडोचे तीन राईड केलेत आपण आज टोटल.